मित्रांनो, तर तुमच्या शेतात कोणत्या कंपनीचा सौर पंप आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा आहे इकोझोन कंपनीचा. आता सकाळचे सात वाजलेत, तर आपण पाहू आता ऊन वगैरे नाही, सकाळचे सात वाजता हा पाणी किती मारतोय पाहू शकता. आणि मस्तपैकी सेटअप केलेला आहे बरं का या सौर पंपाचा. आणि हा इकोझोन कंपनीचा सौर पंप आहे. तुमच्याकडे कोणता आहे नक्की कमेंट करा. आणि इकोझोन कंपनीचा सौर पंप आहे, त्याला प्रॉब्लेम काय येतोय काय नाही हे पण कमेंटमध्ये सांगा. कारण काय भरपूर शेतकऱ्याचे सौर पंपाचे प्रॉब्लेम चालू इथं, तर काहीचे चलतच नाहीत, काहीचे पॅनल बॉक्समध्ये प्रॉब्लेम आहे. तर ह्या सौर पंपाचा प सेटअप भारी केलेला आहे, आर्थिंग वगैरे भरपूर सेटअप दिलेला आहे. बघा आर्थिंग दिलेली, पहिलं मेन तर आर्थिंग देणं गरजेचं आहे. तर आपण नाही का आता सकाळचे, आणि ही इकडं विहीर आहे, विहीर भरपूर खोल आहे पाहू शकता. तर पाहू आपण तर किती आज सातच्या टायमाला पाणी किती मारतंय सौर आपण पाहू. तर हे बघा इथं चालू करायचं बटन असतंय खाली, आता चालू झालेला आहे सौर. तर आपण पाहू, भरपूर टाईम लागेल आता सकाळच्या, म्हणजे ऊन वगैरे पडलेलं नाही, काय माहित चालू झाला आहे, चलतोय की नाही बघू. तर काय पाणी शक्यता कमी आहे, पण पाहून पाहून घ्या तुम्ही. आपण चालू केला आहे, पण सकाळ सकाळ आता सांगता येत नाही इकोझोन कंपनीचा चलतोय का नाही, पण तुमचा चलतोय का नाही सांगा. आता हा चालू केला आपण, किती आता एक मिनटं झाला आहे, अजून काय पाणी नाही आलं. म्हणजे काही सौर पंप सकाळ सकाळ चालतात बरं का, हा तर काहीच नाही अजून चालला नाही, अजून तर पाणी नाही आलं, चालत नाही, सकाळ सकाळ चालतच नाही हा पंप. तर चला काय हरकत नाही, ऊन पडले वगैरे कसं चालतोय काय नक्की दाखवून तुम्हाला. हे काय सकाळ सकाळ कसं काय सौर पंप नक्की सांगा. तर धन्यवाद.